नमस्कार सगळ्यांना, कसे आहात सगळे? तर शुभ दुपार सगळ्यांना. दुपार झाली आहे, म्हणजे दोन वाजले तर इथं. आमचे बापू चाललेत बाजारला.
बाजारला चाललोय आज गुरुवार.
हम्म.
आणि कसं आहे तुम्हाला वाटतं अश्विनी काढीत नाही व्हिडिओ, पण ही लिंबाचं लोणचं करायला गुंतली बरं का, आणि मी भाजी विकायला, म्हणजे स्पष्ट बोललो, कोणाचीच कोणाचा मेळ नाही आमचा, कोण काय करतंय ते इचराय सुद्धा काम आहे.
हां हां. <laughs> कुठली? हा. ज्या ज्याचं त्याला काम आहे, हाय का नाही?
आणि कामात गुंतलं ना की फालतूक सुचत नाही माणसाला, आणि ज्याला काम नाही ना त्याला उचापाची पडते.
बरोबर आहे.
म्हणजे मग होय अश्विनी, आपलं दडक बोलणं, कोणाला राग आला ना तरी चालेल, हा, आणि कामच केलं पाहिजे.
बरोबर. कामात व्यस्त राहायचं आपलं.
करायच्या टायमाला, झोपायच्या टायमाला झोपलं पाहिजे. होय अश्विनी.
बरोबर आहे. ज्या त्या टायमाला जिथे केलंच पाहिजे.
हा, आता ते बेळ ही करते म्हणल्यावर मला आपली देत झालंय, थोडी दिली ती दिवशी तो हसलीच गाड्या दिली, पण ही पोरं ठेवत्यात का एक टिप?
<laughs> खरं सांगा बरं. हा. बापूंला अं, या.
काय कर, मी आपलं स्पष्ट बोलतो, तुझ्यापाशी दोन चारशे रुपये देतो.
हम्म. नका देऊ मला, एकदा दिलं होतं.
मी काय म्हणतोय ऐक, दोन किलो नाही, मी काय म्हणतोय एक टिप भरून कर, म्हणजे आपलं संध्याकाळी आलं कटळून, म्हणजे मग ते कांदा आणि ते खाया येईल.
हा, दोन किलो दिलते एकदाच परत. हा. हा. करायचं आहे आता ताजा चिवडा आता करायचा आहे.
हा, आपल्या कोथमीर हाय तवरच कर की, कोथमीर मागल्यावर परत त्यात कोथमिरीचा पाला सुद्धा दिसाना, म्हणजे आपलं मुदाम नाही म्हणत.
पहिला बारा किलो. बर.
होय अहो कसं आहे होती ना, मग किती एवढी एवढीशी आता हाय सस्ती, तर उलीस जास्त टाकायची, ही पदशीर करायचं.
हम्म. त्यावेळी तीस रुपयाला पेंडी होती कोथिंबीरीची. दोन पेंड्या आणलेल्या. बर, करते करते आता नवीन करायचं.
हा, नवीन कोथमीर हाय तर वर कर.
त्यावेळी कसं झालं बारा बारा किलोची.
आता काय बाय म्हणतात द धन आलं पार ह्याला कोथमिरीला, पण धान्याची बी आपण टाकतोच की हो ह्याला कशाला धान्याची वास येतोय.
हम्म. उलट चांगला वास येतो. हम्म.
पण आता जे म्हणतं त्याला काय आपण म्हणावं.
काय नाही बापू, कुणाच्या तोंडाला हात लावाय नाही येत.
होय असे नाही, तोंडाला नाही, गिरायकाचं असतं की हाय आता.
हम्म, हम्म. नाही, चिवडा माझा एकाच जणांनी बारा किलो घेतला होता आणि मग परत राहिलेला दोन किलो बापूंला दिलता आणि एक दीड किलो घरी होता.
हो मला दिलं.
त्याचं पण अं, परत मी ऑर्डर आलेल्या ते दिल्या आणि घरी काय होता ते खाऊन टाकला आम्ही.
हा, निघालोय आता. हा, आम्हाला सवडच नाही अहो.
<laughs>
ते ह्यांचा पाहुणा आला, बाबर पाहुण्यांचा फोन आलता, म्हणलं अश्विनीच्या ह्याच्यात दिसनाच बापू.
हम्म, हम्म. अहो मी व्हिडिओच काढा नाही, माझा माझा फोन हँग होतो या आता.
मी म्हणलं अहो नाही इलाजच झालाय. हा, बघत्यात ना ती मग.
हम्म, हम्म. आता कसं वातावरण गार आहे म्हणून फोन गरम व्हाय नाही.
हा, काय नाही, सगळ्याला नमस्कार आहे. हे पोरी सोरींनो सुखी रागाड्या रे, काय नाही ह्याच्यात. आणि माणूस की कमवाय शिका बर का, पैशाचं काय कमी मिळेल, नाही तर कमी दोन रुपये जास्त मिळतील, नाही तर कमी, पण एखाद्याला वाईट वक्त बोलू नका, एवढंच माझं म्हणणं आहे.
मग काय जास्त मिळेल.
होय अश्विनी.
मग काय. हा.
हा, मन दुखवू नका गाड्या. घरात काय नसलं तरी चालेल, पण एकामेकाला बोलत जा घरात बी.
हम्म.
होय अश्विनी.
नाही आता.
नाही म्हणजे माझं कसं आहे, उगाच राहून तसं जमल का फुगल्यावनी ही?
नाहीच की. नाही नाही.
हं? मला लय बोला येतं पण अनेक बोला येत नाही.
<laughs>
म काय बाय म्हणते आम्हालाच म्हणतोय म्हणतोय हाय ती काय म्हणजे बरीच कुठं मी जातो का नाही कोणाच्या घरी तिकडं गावाला गे उग तिरकं बघते ती.
नाही. हो.
मी म्हणलं काय आता गप बस भागवत आपलं चपिन चल बाबा कस.
तिरकं बघतात.
हो हो असावा चेहऱ्यावर हसून हसून टवटवी असावा. प्रत्येकाचं कुचमायचंच असतं अश्विनी, पण मग काम करावा, कुचमू नका की काम करून पैसे दोन रुपये कमवा की.
असतात घरी.
काही नाही ती नाही ती नाही असं म्हणू नका. मी काय नसलं तरी नाही, नसलं तरी आहे. होय गप बसायचं.
मग काय तसं नसतं.
हा जाऊ दे आता, चिकार बोललो समद्यांना राऊत पाहुणं ही समधी सुखी रागाड्या.
हा मग काय.
होय अश्विनी.
हो.
गोजूबाईची उषाबाई तुम्ही नका कसंही निदान फोन तरी करीत जा. हा आप्पा नसतं नंबर म्हणता घ्यायचा नाही नाही नवा आणलाय फोन, मोठा आणलाय बंब्या फोन आप्पानी, पण कवा नाही बाबा.
आता आईच जेव्हा नाही जेव्हा आईला ध्यान होईन ना त्यावेळेस आई फोन करते. हं. काय आता तुम्ही म्हणता लय पागळे असलं का तर रोजच आहे आणि
हा फोन केला पागळे. अरे पण पुरींच कसं चाललंय ते तरी विचाराव की.
ते करत ना.
न तुम्ही म्हणता मग आमचं चांगलं आहे, पण मला विचारलं पाहिजे रे दोघांनी त्यांनी.
नाही त्यांना वाटेल तेव्हा फोन करतात.
म्हणजे लबाड आहे का सांगा तुम्ही गाड्या. होय अश्विनी, आप्पाचं काम आहे, उषाबाईचं काम आहे, बापूचं काय चाललंय म्हणायचं, हे एवढंच विचारावं, बाकी काय नाही.
बरोबर आहे. नाही आम्ही फोनच करत नाही आईला ह्यांना आहे ना.
हा
नाही फोनच करत नाहीत ती. वहिनींना कधी ध्यान झालं तर वहिनीच करतात.
हा असू द्या आता लय बोललो, चिकार बोललो.
आणि
हा
तसं आई म्हणते की आ करत जागा पोरींना फोन बिन, पण काय करू आता एवढा दो पा चार पाच महिन्यात लई त्रास झाला, म्हणजे काय विचारायचं काम नाही.
<laughs> अयो
इकडे प्रसाद आलाय, त्याचं ॲडमिशन वगैरे घ्यायचं आता इथं माळेगावला ना.
हा माळेगावला.
हां त्याचं सेकंड इयरचं चालू आहे. कशाला घेतलं तू ॲडमिशन?
D pharmacy D pharmacy.
हां तर त्याचं भरायचं ॲडमिशन वगैरे. आज काय जरा त्यांना जायचं होतं पण लय उशीर झाला जायला, अकरा वाजता जायचं होतं.
राजे ए माझा फोन राहायचा गडबड.
मग हे गेले कामावरती, जरा मटेरियल वगैरे आणलंय ते त्यांचं काम चालू आहे. मग हे म्हणले उद्या सकाळ सकाळ जाऊया. तर आले होते इकडं. पाऊस यायला लागला होता, कपडे काढण्यासाठी आले होते मी वाया टाकलेले, पण परत पाऊस बंद झाला, आबाळ वगैरे असं येतंय, वातावरण मस्त झालंय. आणि फोन पण गरम व्हाय नाही म्हणून एक व्हिडिओ काढला मी, म्हटलं काढावं व्हिडिओ. बाईचं ह्यांचं पण चाललंय इकडं, रानातनं भाजी काढून आले आणि माझं पण घरी चाललं होतं. मला ड्रायफ्रूटचे लाडू करायचे तीन किलोचे, तर ते काजू बदाम माझं कट करायचं चाललं होतं. काय करते बाय?
अगं ते ज्ञानूने तुट्या पैशाची पिशवी कुठे ठेवली तीच ना
सुट पैसे हुडाकते बाय आमची, तिचं चाललंय.
आता कुठं हुडकू?
आत्यांना बाजारला जायचे मग ते सुट्टे पैसे लागतात है ना.
हम्म.
आत्या कुठे इथं?
बाहेर होते की.
चला तर सगळ्यांना दाखवते आता, व्हिडिओ काढतीच आहे. तर पोरी शाळेत गेल्या तर इथं चिऊ, अनुष्का, महा, ज्ञानेश्वरी यांना आता येतीलच दोन साडेचारला तर पोरं येतात है ना.
घाबरली बाया एकदाची. हम्म, येते की.
काय म्हणते मग?
गावली की पिशवी. सुट्टे पैशाची लागते किती, दहा रुपये वीस रुपये.
हम्म.
कुणा एकच पेंडी घेतली आणि ते पन्नासाची नोट दिल्यावर काय करायचं?
हम्म, बर असं देत तर काढला एक छोटासा व्हिडिओ.
आय ग.
कसं चाललंय म्हणजे तुमचं काय चाललंय काय वगैरे सांगा. आणि बरेच जण मला जुन्या व्हिडिओला जाऊन हे करतात कमेंट की बाबा तुम्ही व्हिडिओ का नाही काढत. व्हिडिओ काढायचं काय नाही, वेळेचे पण काय नाही, एक पाच मिनटं व्हिडिओ काढायला काय हे लागत नाही, पण फोन हँग होतो, मध्येच कटकट होतं आणि आवाजच जात नाही. मग उगं मग परेशान होतात, आवाजच येत नाही आवाजच येत नाही. मग मला हे बोलतात कशाला व्हिडिओ काढते, म्हणजे काढायचं असलं चांगला काढ असं. मग आज हाय फोन गार या म्हणून एक काढला व्हिडिओ. असं काय नाही कारण वगैरे काय नाही. आणि काम वगैरे पण आपलं चांगलं चाललंय. आता आपलं आंबा कैरी लोणचं संपलंय, तर लिंबू मिरचीचं लोणचं पण आपलं जवळजवळ रोजचं एक दहा अकरा किलो जाते. कैरीचं लोणचं रोजचं पंचवीस पंचवीस वीस वीस किलो जायचं, पण हे लिंबू मिरची लोणचं जे आहे ते आपलं रोजचं दहा अकरा किलो जाते. म्हणजे आता हे मी देत नव्हती, सोमवारपासून द्या चालू केलं आहे. मुरा मुराय घातलं होतं तर चांगला प्रतिसाद आहे त्या लोणच्याला पण. लिंबू मिरची लोणचं आपलं बी पी शुगरवाले परत नी काय म्हणतात ते खातात, भरपूर लोक खातात. मेसला ह्याला पण चालतं. एकाच जणाने मेसवाले आहेत बाप, पैसे मस्त आहेत आमचं.
नाही सुट्ट्या लागत्यात अहो.
<laughs> हो सुट्ट्या लागतात.
कसं आहे म्हणजे सुट्ट्याशिवाय गिराईक माघारी जातो, बाकी नाही काय.
बरोबर आहे. हा
पन्नासाची आणि वीसाची आणि दहाची जास्त लागते.
एक तुमचं ऑनलाईनच करायला पाहिजे बापू.
हम्म. ऑनलाईन करायचं आणि ते कळत नाही. आणि मग म्हणले आलं की मी म्हणायचं होय बर बर. आता अश्विनीच्या ह्याच्यावर मी म्हणलं करावं नाही, थांबा एक तू म्हणले पुरींच्या सुनांच्या ह्याच्यावर.
नको माझ्या. हा
मी म्हणलं मग अंगाराच ओ लागला काय सांगू नये. म्हणजे मी मिलू कष्ट करून भाजी विकून आणि पैसे ह्यांच्या खात्यावर.
<laughs> आणि पैसे आमच्या अकाउंटला. <laughs> तुमच्या फोन मध्ये चालू करून देऊ का?
नाही नाही मग काय त्याचा उपयोग येऊ. नग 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 काय नको मला उलीसा त्रास होऊ द्या. होय राजू?
बर
हा चला
हा
<laughs>
चला, जाऊ का?
हा दिकी सुट्ट के घेतलं का?
बर बर घेतल्यात. असू द्या तर
द दिकी हिथच थांब.
इथंच दे.
नाही तिथं बी लय राडा एकदा बसल्यावर.
बर बर. असं बापू वेगळं बसतात आणि तुम्ही वेगळं का?
हा
हा.
आधी कुणाचं इकून होतं?
कोणाचं का होईना
बापूच ना.
अहो हाय तेवढंच हाय तर असं जेवढं ठेवलं.
आमचं आमचं बापू जसं म्हणाल तसं देऊन टाकतात हाय का नाही बापू?
ते नाही शे. ही धर तुझ्यापाशी घडीभर.
ठेवा त्या पिशवी.
बापू म्हणतात पाच दहा रुपये,
अगं ही धर.
पाच दहा रुपयाचा विचार नाही करायचा.
एक दोन तीन चार पाच
तर असं द्या चालल्यात ते चालल्यात इथं ते
ते पाच वाजवायच्या.
सात आठ
बाजारला.
असू द्यात. तर तर लिंबू मिरचीचं लो कुठे आहेत? नाही, लिंबू मिरचीचं लोणचं पण आपलं चांगलं जातं छानपैकी. चिवडा वगैरे पण जातो, शंकरपाळ्या जातात, डिंक लाडू जातात, ड्रायफ्रूट लाडू जातात, रवा लाडू जातात, बेसन लाडू जातात. करताना करते चार चार पाच पाच किलो, जसं ऑर्डर असेल तसं करते मी, जास्त करून ठेवत नाही. आता हो का तीन किलोचे ड्रायफ्रूट लाडूची ऑर्डर आहे आपल्याला, तर ते बनवायचं. तर तीन किलो ब ऑर्डर आहे तर पाच किलो बनवायचं, कारण बनवलं व्हिडिओ वगैरे काढतो आपण, टाकला अजून दोन किलोची ऑर्डर सहज येते. म्हणून असं माझं रुटीन चालू असतं. तर असू द्या, बाय सगळ्यांना. कसा वाटला व्हिडिओ काय सांगा. आपली हे आपण मस्त कुंड्या विंड्या आणलेल्या, झाडं बिडं लावलेली. काय एवढ्यात व्हिडिओ, खरंच व्हिडिओ एवढ्यात काय काढलं नाही. तर इकडं पण आपण काम वगैरे चालू केलं आहे. मटेरियल पण आणलंय तिथलं, ते जे लागतं ते ते पण दाखवते. मस्त आपल्याला कंपनी टाईप करायचंय. पुढच्या वर्षी लोणचं आपलं ह्या कंपनीच्या हातच तयार होणार आहे. म्हणजे सगळं आपण हातानेच करणार आहे, पण आपण मस्त स्वच्छता ही असं हे करून मस्त भलं मोठं असं आपण कंपनी टाईप इकडं काही चॅनल वगैरे आणले, आखून वगैरे घेतले. त्यांचं चाललंय नियोजन त्यांच्या डोक्याने, करतील एवढ्या दोन दिवसात काम चालू करतील. करायचंच आहे चालू आपल्याला. सहा ते सात महिने आहेत अजून आपल्याकडे पुढच्या वेळी लो लोणच्याचा लॉट तयार करण्यासाठी. ते पूर्णपणे मस्त असं तिकडं तयार करायचं. इथं कसं टापटीपणे स्वच्छता वगैरे तसंच तिथं पण करायचं आहे छानपैकी. असू द्या, बाय सगळ्यांना.